उद्या शिवरात्री म्हणून मी आज रात्री सगळं घर वगैरे पुसून काढलं होतं. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, मस्त आंघोळ वगैरे केली आणि आम्ही चाललो होतो चाकरवाडीला. आमच्यापासून जवळच एक देव आहे, तर तिथे चाललो होतो. आजूबाजूच्यांना माहीत असेल की जे खूप लांबचे त्यांना नाही माहीत आहे. तर इकडं कल्याणी मला घ्यायला आली होती, आवरलं का म्हणून विचारायला. त्याच्यानंतर ती इकडं रताळे पण घेऊन आले होते, तर ते मी शिजायला टाकले आणि शाबू चव्हाण साहेबांनी आणलाच नव्हता आणि पार 10:30-11 वाजता घेऊन आले. तर ती कल्याणीच म्हटली मला थोडं गरम पाणी करा म्हटली, सोमक सोमक, आणि त्याच्यामध्ये शाबू टाका म्हणजे तो लवकर शिजेल. म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही चाकरवाडीला जाण्यासाठी गेलो, पण शिवची चप्पल चव्हाण साहेबाच्या डिग्गीमध्ये होती आणि ते बाहेर गेले होते. तर मग नवीन चप्पल घेतली त्याला आणि परत मग वापस आले मी घरी. काही कारणास्तव मला नाही जायला जमलं देवाला. आले, स्वयंपाक वगैरे म्हणजे तेच फराळाचं वगैरे केलं, खाल्लं, आराम केला आणि त्याच्यानंतर उठले. नंतर इव्हिनिंगला मी चालले होते माझ्या सासरी. तर इकडं कल्याणीच मला घ्यायला आली होती, ती गेली होती देवाला, मी नव्हते गेले. तर इकडं माझ्या ननंदबाई पण आलेल्या आहेत, जसं की मी तुम्हाला काल परवाच्या व्हिडिओमध्ये म्हटलं. तर इकडं त्यांचं फोनवर बोलायला सुरू होतं. आमच्या इथं थोडा कार्यक्रम आहे, तर त्याच्या रिलेटेड बोलत होते त्या कॉलवर. त्याच्यानंतर इकडं शिवचे काका आले, म्हणजे त्याचे मोठे चुलते. तर या शिव त्यांना खूप घाबरतो, म्हणजे त्यांचा आवाजच एवढा डेंजर आहे, मोठा आवाज आहे. ते जरी शिवांश म्हटले का तरी पण तो खूप घाबरतो त्यांना. तर इकडं त्यांचं भांडणं भांडणं सुरू होते, असंच लाडा लाडानी. तर त्याची चप्पल घेतली होती तर तो रडत होता. त्याच्यानंतर आजीच्या मांडीवर जाऊन बसला, मग त्याला काहीतरी सपोर्ट भेटला, मग मग नव्हता रडत. मग म्हणायचं या या इकडं या बघतो म्हणून, आजी जशी म्हणेल तसं म्हणत होता. आणि तो खूप भीत होतो त्यांना. त्यानंतर मी काहीतरी 1.5 2, 2-2.5 तास बसले, मस्तपैकी गप्पा वगैरे मारला. जाऊबाईने खूप छान असा चहा केला होता. तर खूप दिवसानंतर चहा पिले, नाहीतर मी संडे टू संडे पित असते चहा आणि ब्रेड, पण पिले त्यांच्या हातचा खूप टेस्टी टेस्टी चहा लागतो. तर अशा प्रकारे मस्त निवांत बसले. खूप दिवसानंतरच मी गेले होते तिकडं आणि मग तिथं बसले थोडा वेळ आणि मग आले घरी. तर एकच म्हणजे बोलण्याचा उद्देश आहे की माझं म्हणजे आता बरेच जण म्हणतील की देवाला का नव्हती गेली, काय झालं होतं असं तसं. तर माझी थोडी तब्येत खराब होती, त्याच्यामुळं देवाला नव्हते गेले. नाहीतर म्हणतात महाशिवरात्री दिवशी नाही गेली देवाला असं तसं. सो म्हटलं क्लिअर करा, माझं दुखत होतं थोडं, तर मग त्याच्यामुळं नाही गेले. म्हटलं जास्तच दुखेल तिकडं गेल्यानंतर, आणखी प्रवासाने बरंच लांब होतं, त्याच्यामुळं मग अचानक कॅन्सल केलं मी, नाहीतर मी जाण्यासाठीच गेले होते. इकडं शिवांश दर्शन वगैरे घेत होता देवाचं, पण मी 4-5ला गेले होते. नंतर इव्हिनिंगला, इव्हिनिंग म्हणजे तरी 6:30-7 वाजता आम्ही वापस रूमवर ते आलो. तर इकडे बघा शिवांशने कसा राडा करून ठेवलेला होता. तुम्हाला माझ्या आवाजावरून पण कळतच असेल की खरंच तब्येत खराब आहे म्हणून. त्याच्यानंतर मी मस्तपैकी आता थोडासा शाबू करून खाणार आहे आणि निवांत झोपणार आहे. Tata, bye, good night.